आज 23 जानेवारी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आणि आज मोठ्या साहेबांची आठवण करत असताना त्यांच्यासारखा कडवट आणि प्रखर हिंदुत्ववादी आजपर्यंत देशामध्ये कधी झाला नव्हता आणि त्यांच्याच विचारांना, त्यांच्याच कार्याला, त्यांच्या प्रत्येक इच्छेला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम हे देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब आज करतायत. काल जे भव्य असा राम मंदिर अयोध्यामध्ये उभं राहिलं, प्राण प्रतिष्ठानाचा कार्यक्रम झाला आणि ते पाहिल्यानंतर बाळासाहेब काल असते तर त्यांनी शाब्बास मोदीजी असा सामना वृत्तपत्रामध्ये हेडलाईन मारली असती. त्यांचे जे हिंदुत्ववादी विचार जे होते ते दुर्दैवाने त्यांच्या मुलाला पुढे घेऊन जाता आले नाहीत. हृदयात राम आणि हाताला काम असं मोठं घोषवाक्य सांगतात, पण खऱ्या अर्थाने उद्धव ठाकरे आणि उबाठाचं घोषवाक्य म्हणजे हृदयात खान आणि हाताला हात, हातामध्ये हात म्हणजे काँग्रेसचा हात, हृदयात खान आणि हातामध्ये हात हे खऱ्या अर्थाने त्यांचं घोषवाक्य आहे. काल नाशिकमध्ये भगवा वस्त्र आणि रुद्राक्ष माळ घालून एक बहिरोपिया आपल्या कुटुंबाबरोबर फिरत होता. स्वतःला बाळासाहेबांच्या विचाराचा वारसदार म्हणण्याचा जो ढोंगीपणा करायचा आणि ज्या काँग्रेसला बाळासाहेबांनी आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत विरोध केला, माझ्या शिवसेनेचा काँग्रेस कधी होऊन देणार नाही, हे जे काय बाळासाहेबांनी नेहमी सांगितलं, त्याच सोनिया गांधींच्या, त्याच राहुल गांधींच्या पायावर पुराचा पुरा पक्ष बांधण्याचं काम, ठेवण्याचं काम याच उद्धव ठाकरेंनी केलं. आणि काल मोठ्या गळ्यात रुद्राक्ष माळा आणि भगवं वस्त्र घालून चायनीज आणि डुप्लिकेट मॉडेल हिंदुत्ववादी कसे असतात ह्याचं उत्तम उदाहरण काल नाशिकच्या त्या रस्त्यावर आपल्याला दिसलं असेल. एका जवळच्या शिवसैनिकांनी मला काल सांगितलं, नितेशजी जरा उद्धवजींना विचारावं की बाळासाहेब घालणार जे रुद्राक्ष माळ घालायचे ते नेमकं कुठे आहे? मातोश्रीमध्ये आहेत त्या कुठेतरी फेकून टाकले आहेत? ह्याचं उत्तर देण्याचं धाडस उद्धव ठाकरे आणि कुटुंबीय करणार आहे का? सत्ता असताना बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट बोलण्यापासून लाज वाटायची. साधं त्यांचा फोटो लावण्याचा पण हे लोकांनी बॅनर पोस्टरवर बंद करून टाकलं. आणि आज जेव्हा रसातळाला गेले तेव्हा बाळासाहेबांची आठवण, बाळासाहेबांसारखा दिसण्यासारखा प्रयत्न हे बहेरुपिया करतायत, हे डुप्लिकेट चायनीज मॉडेल हिंदुत्ववादी करतायत. यावर ना आता महाराष्ट्राच्या जनतेवर विश्वास आहे ना मूळ बाळासाहेबांच्या शिवसैनिकांचा विश्वास आहे. धन्यवाद.
उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी भक्कम करण्यासाठी आजचं अधिवेशन फार महत्वाचं आहे असं सचिन अय्यर म्हणतायत.
आज तर नाशिकमध्ये होणारं अधिवेशन हे जिवंत मुडद्यांचं अधिवेशन आहे. श्रद्धांजली सभा आहे. उबाठा नावाची जो गट आहे, बचत गट आहे, त्याची एक ती छोटीशी तिथे सभा आहे. अशा सभेतून ना जनतेला मार्गदर्शन होणार ना कार्यकर्त्यांना मार्गदर्शन होणार. कारण का मुळामध्ये जी संघटनाच अस्तित्वात नाही, ज्या संघटनेला स्वतःचं चिन्ह नाही, स्वतःचं नाव नाही, नेमकं त्यांचा पक्षप्रमुख हे पद अस्तित्वात नाही, त्या संघटनेच्या अधिवेशनाला काय महत्व? अशी नाटकं हे आपल्या महाराष्ट्रात कानकोपऱ्यात खूप होत असतात. आज नाशिकमध्ये होत आहे, त्याच्यामध्ये मोठी गोष्ट काय?
मीरा साहेब, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली सत्ता आणण्यासाठी आणि आमदार निवडून आणण्यासाठी आजच्या अधिवेशनात संकल्प केला जाणार आहे, असं विनायक राऊत आणि वैभव नाईक यांनी एकत्रित स्टेटमेंट दिले.
मला वाटतं ह्या दोन्ही माकडांनी पहिलं स्वतः कसे निवडून येतील याची काळजी करावी. मग विनायक राऊत असेल किंवा हा वैभव नाईक असेल, स्वतःचे निवडणूक जिंकण्याचे वांदे आहेत आणि दुसऱ्यांचे संकल्प करण्यापेक्षा स्वतःच्या मतदारसंघामध्ये तुम्हाला कसे सगळे सोडून जात आहेत, एक एक पूर्ण पूर्ण गाव भारतीय जनता पक्षमय होत आहे, त्याबद्दल चिंता करा आणि मग हे मोठे मोठे ठराव आणि बाता करा.
भाईंदर नयानगरमध्ये रामभक्तांवर काही हल्ले झाल्याची काल घटना घडली आहे.
आज मी स्वतः संध्याकाळी मीरा रोडला भेट देतोय. संध्याकाळी 6 वाजता पोलीस आयुक्तांबरोबर माझी भेट पण आहे. मीरा रोडवर जे काही नयानगरवरून जे काही जिहादींनी जी काही नाटकं केली, जो काही तमाशा केला, त्यांना वाटलं हा नया पाकिस्तान आहे, पण त्यांना हे माहीत नाही की राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. गृहमंत्री म्हणून आमचे देवेंद्र फडणवीस साहेब बसलेले आहेत आणि आमच्या हिंदूंवर तुम्ही हात उचलाल तर तुम्ही काय दोन पायावर घरी जास्त काळ राहणार नाही. आणि आमचे तिकडचे सगळे हिंदू, आमचा हिंदू समाज हा एकटा नाही आणि त्यांची सुरक्षता करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. आणि पोलिसांनी पण हे लक्षात ठेवावं की गृहमंत्री कोण आहेत आणि मगच आमच्या हिंदू समाजावर लाठ्या माराव्यात. या सगळ्याचा समाचार घेण्यासाठी मी स्वतः मीरा रोडला जात आहे. बघू पुढचं तिकडे बोलू. ज्याची जी जी मस्ती आहे ती आता तिकडे गेल्यावर उतरू.